आरक्षण आणि अत्याचार हे दलित राजकारणाचे मुख्य दोन कणे आहेत आणि त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि ते दोन्ही एकामेकाशी पूरक आहेत आणि ती विद्यापीठात खूप वर्षांनी चर्चा होते. त्यामुळे मी पहिल्यांदा विद्यापीठाला धन्यवाद देतो. मला आठवतं आहे की मी आणि संजय डॉक्टरांनी न्यायमूर्ती PB Sawant यांचं भाषण ठेवलं होतं. एकदा आम्ही PB Sawant यांना दोघेही भेटायला गेलो होतो आणि PB Sawant बोलता बोलता आरक्षणावर सगळं बोलत होते आणि आम्ही दोघंही असं म्हणालो त्यांना की सर, हे जरा विद्यापीठ आमच्या सगळ्या मित्रांच्या समोर बोला. पण सावंत सर म्हणाले की मी बोलतो पण मला सगळी जजमेंट पाहिजेत आणि ते डॉक्टरांनी त्यावेळेस ती सगळी जजमेंट दिली. मी बाहेर आलो, मी रावसाहेब कसबे सरांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपण विद्यापीठात घेऊ. ते विद्यापीठात ते भाषण झालं. विद्यापीठाने त्याच्यावर एक चांगली पत्रिका पण पुस्तिका काढली आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या घटनेला आता 2007ला हे भाषण झालं, आज 2024 आहे. 7 नंतर 24 या दीर्घ कालखंडानंतर आज आपण आरक्षणाच्या बद्दलची ही चर्चा करतो आहे. आरक्षण हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर वेगवेगळ्या आस्पेक्टवर चर्चा झाली पाहिजे. कोविड जेव्हा चालू होता तेव्हा मी स्वतः पुढाकार घेऊन मी आरक्षणाच्या जवळपास 25 मुद्द्यांवर चर्चा केली आणि त्याच्यावर हे विशेषांक काढलेला आहे. मला इथे का बोलवलं असेल संजय कुमारनी, त्याचं मला 2-3 कारणं वाटतात. एक म्हणजे गेले 25 वर्षे मी शिक्षकांची संघटना चालवते आणि आरक्षणाची अंमलबजावणी करताना त्यातले जे बारकावे आहेत ते मी बारकावे टिपलेले आहेत आणि आरक्षण विरोधातल्या ज्या स्ट्रॅटेजी आहेत त्यासुद्धा मी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मगाशी मी ज्या उल्लेख केला न्यायमूर्ती PB सावंतांचा, ते PB सावंतांनी त्यांच्याच भाषणामध्ये मुद्दा क्रमांक 5मध्ये असं सांगितलेलं आहे. ते खरं म्हणजे इंदिरा साहनी वर्सेस केंद्र सरकार या न्यायालयाच्या ते साक्षीदार होते आणि ते म्हणाले होते त्या ह्याच्यामध्ये की क्रिमिलेअर लागू होणार नाही. आता जर 9 खंडपीठाच्या जजनी क्रिमिलेअर लागू होणार नसेल असं जर म्हणत असतील आणि जर 7 जर म्हणत असेल तर मग जरा याच्याबद्दलची काय सूत्र आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. मला एक असं वाटतं की आपण आरक्षण तत्व आणि व्यवहाराचा विचार केला पाहिजे. एकदा जर आपण आरक्षण आणि तत्व व्यवहाराचा विचार केला ना की मग या चर्चेला वेगळं स्वरूप प्राप्त होईल. कायदेशीर काय मुद्दे आहेत त्याच्याबद्दल दोन्ही कायद्याच्या अभ्यासकांनी मांडलेले आहेत, बाकी त्यांनी त्यात काही कॉन्ट्रीब्यूट केलेले आहेत. आपण आरक्षण तत्व आणि व्यवहाराकडे जर बघितलं ना तर मग बरेचसे प्रश्न सुटायला जातील. आणि तुमच्या सगळ्यांच्या भाषणाचा शेवटीचा एकच मुद्दा आहे, वाद होता कामा नये, एकोपा झाला पाहिजे, सामंजस्य झालं पाहिजे. पण मग आरक्षणाचं तत्व जर समजून घेतलं तर मग वाद होणारच नाही, सामंजस्य निर्माण होईल. आरक्षणाकडे तुम्ही कशा नजरेने बघता? शोषण मुक्तीचं माध्यम की गरिबी निर्मूलनाचं माध्यम?
बेसिक मुद्दा आहे. आरक्षणाकडं तुम्ही शोषणमुक्तीचा कार्यक्रम म्हणून बघणार आहात का गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम म्हणून पाहणार आहात? जर तुम्ही शोषणमुक्तीचा कार्यक्रम जर मांडणार असाल तर तुमच्यामध्ये स्वाभिमान येईल, आणि जर तुम्ही गरिबी मुक्तीचा जर कार्यक्रम मांडला तर तुमच्यामध्ये स्वाभिमान येणार नाही, तुमच्यामध्ये लाचारीच येणार आहे. हे पहिल्यांदा आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आता या आरक्षणाचा उद्देश काय आहे? तर या आरक्षणामध्ये, शिक्षणातल्या आरक्षणामधून बुद्धिजीवी वर्ग तयार करायचा आहे आणि हा बुद्धिजीवी वर्ग समाजातल्या गुलामगिरीचा नष्ट करण्यासाठी प्राधान्य देईल. नीट समजून घ्या. हे जर व्यवस्थित सूत्र समजून घेतलं की मग पुढची चर्चा आणि मग सगळे जे त्यातलं राजकारण जे आहे ते समजायला सोपं जातं. आरक्षणातून बुद्धिजीवी वर्ग तयार करून त्या वर्गाने समाजाची जी गुलामगिरी जी आहे ती नष्ट करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. हे तत्व आंबेडकरी चळवळीने विकसित केलेलं आहे आणि त्यामुळंच आपल्याला दिसून येतं. आणि मग नोकरी आणि राजकीय आरक्षण हे प्रतिनिधित्वाचं, ज्याची आपण सगळी चर्चा केलेली आहे. 26 जानेवारी 1950ला भारतामध्ये आरक्षण लागू झालं. आज 2025 आहे, 75 वर्ष झाले. या 75 वर्षामध्ये आरक्षणाची 100% अंमलबजावणी कोणीच केली नाही. कोणाचंही सरकार असू द्यात, मग अगदी उत्तरेत मायावतीचं सरकार असेल, केंद्रात तिसऱ्या आघाडीचं सरकार असेल, ते कोणी केलेलं नाही. पण एक गोष्ट खरी आहे की या आरक्षणाची लाभधारकाची पिढी जी सुरू झाली ती 1980 नंतर झाली. म्हणजे 50ला सुरू झालं, पण पहिली पिढी सुरू कधी झाली तर 1980 साली झाली आणि ती सदृश स्वरूपामध्ये आपल्याला दिसायला लागली आणि या पिढीला संघर्ष करावा लागला आणि त्या पिढीच्या पाठीमागं आंबेडकरी चळवळी संघटना होत्या. म्हणजे मला उदाहरण द्यायला मी साक्षीदार आहे त्याचा की पुणे विद्यापीठामध्ये प्राध्यापकांचं आरक्षण भरलं जात नव्हतं, त्यासाठी किरवले सरांनी 4 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि ते जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा आमचेच एक आरक्षणात पुढे आलेले प्राध्यापक म्हणत होते, ते म्हणाले की हे आंबेडकरवादी गांधीवादी कधी झाले? त्यांनी तो मुद्दा नीट समजून नाही घेतला, त्यांचा संघर्षाची प्रेरणा नीट समजून नाही घेतली, मात्र त्यांनी तसं कमेंट्स पास करण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यामुळं आरक्षणाचा सगळा जो खेळ सुरू जरी 50 साली जरी झाला असलं तरी त्याची खरी सुरुवात 80 साली. आपण जरी सगळ्या डिपार्टमेंटला पाहिलं तरी आपल्याला अनुसूचित जाती जमातीचे विद्यार्थी यायला सुद्धा 70-75 नंतर सुरुवात झालेली आपल्याला. आता मूळ मुद्दा आहे की आरक्षणाचे लाभधारक कोण आहेत, खरा मुद्दा तिथे आहे. तुम्ही म्हणताय आरक्षणाचे लाभधारक प्रबळ जाती आहेत, अनुसूचित जातीतले. काही लोक असं म्हणतात की आरक्षणाच्या लाभापासून छोट्या जाती ज्या आहेत त्या वंचित राहिलेल्या आहेत. आरक्षणाचे लाभधारक कोण आहेत? तर ज्यांनी संघर्ष केला ते आरक्षणाचे लाभधारक आहेत.
सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यात जे संघर्ष करत होते त्यांना ते आरक्षणाचे लाभधारक आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक जात दिसेल, उत्तर प्रदेशामध्ये दुसरी जात दिसेल, हे आपल्याला याच्यामध्ये पाहायला दिसू शकतं. आणि ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला ते सुद्धा येते. अगदी तुम्ही उदाहरण म्हणून जर पाहिलं तर पुणे विद्यापीठाच्या पंचक्रोशीमध्ये सगळ्यात जास्त मराठवाड्यातले प्राध्यापक आहेत आणि हे सगळे संघर्ष करून आलेले आहेत. त्याचा माझ्याकडे डाटा आहे आणि ते सगळं चळवळीतल्या कुटुंबातले. जोंधळे सरांच्या मनातलं मी बोललो, मुद्दा जोंधळे सरांचा किंवा बाकीच्यांचा नाही, पण हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. तुम्ही सुद्धा पुणे विद्यापीठात जरा बारकाईने नजर टाकली तर तुम्हाला दिसेल. मी या विद्यापीठामध्ये विद्यार्थी संघटनेचं काम करत होतो. बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी संघटना काढली होती. त्यावेळी माझ्या निदर्शनास जे आलं होतं, पुणे शहरातले मागासवर्गीय मुलं विद्यापीठात शिकत नव्हती. कुठून येत होते? सोलापूरमधल्या रिमोट भागातलं, नगर नाशिकमधल्या खेड्यातलं येत होतं. मग पुण्यातली पोरं कुठे येत होती? तर पुण्यातली पोरं आई महानगरपालिकेत झाडू कामगार आहे, सफाई कामगार आहे, बाप ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये, त्यामुळे त्याला शिकायचीच गरज वाटत नव्हती. त्यामुळे ज्यांनी संघर्ष केला ते सगळे याच्यामध्ये पुढे राहिलेले आणि ज्यांनी संघर्ष केला नाही ते मागं राहिलेले. यामध्ये बौद्धांमधले संघर्ष न करणारे सुद्धा मागं राहिलेले आहेत, हे मी अधोरेखित करतो. त्यामुळं आरक्षणाने सगळ्यांचाच फायदा झाला आहे का या मुद्द्याचं उत्तर मला फारसं काही दिसत नाही. आता ह्या आरक्षणाचं राजकारण समजलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आपण सगळ्यांनी उल्लेख केला की पंजाबमधला खटला कधीचा आहे, नंतर कर्नाटकामधला खटला कधीचा आहे, हे सगळे 1990च्या नंतर आलेले आहेत. 1990च्या नंतर जे काय घडलेलं आहे ते मात्र आपण समजून घेतलं पाहिजे. 1990च्या नंतर म्हणजे सुरुवातीला तर होतच, पण 1990च्या नंतर आरक्षणाला उघड आणि छुपा संघर्ष दिसायला आपल्याला दिसून येतो. तो कधी आर्थिक घटकाच्या आधारावर आरक्षण असलं पाहिजे असं म्हणून जातीय पाया आरक्षणाचा नाकारण्याचा प्रयत्न झाला आणि तो मोठ्या प्रमाणामध्ये झाला. आणि त्यामुळं आम्ही सगळे विद्यार्थी असताना आम्ही वाद घालत होतो की आरक्षणाचा पाया जात की वर्ग, लक्षात घ्या, आणि तो त्याला विरोध झालेला आपल्याला दिसतो. दुसरा, आरक्षणामुळे गुणवत्ता नष्ट होते या मुद्द्याच्या सहाय्याने सुद्धा आरक्षणाला विरोध झालेला दिसून येतो. आणि आरक्षणातून आता जो आपल्याला दिसतो तो संवर्गातून उपसंवर्गातून. आता हे सगळं घडत असताना एक गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. जरा कमी वेळेत असल्यामुळे माझे मुद्दे विस्कळीत होण्याची मला दाट शक्यता वाटते. मला जे तपशिलात मांडायचं होतं पण ते 15 मिनिटांमध्ये मांडता येत नाही, मी मुद्दे सगळे मांडण्याचा प्रयत्न करतोय. 1990 नंतर ज्या पद्धतीनं आपली अर्थव्यवस्था आणि समाजव्यवस्था बदलत गेली त्याचं रिफ्लेक्शन म्हणजे उपवर्ग आरक्षणाची मागणी होय असं मला वाटतं.
1990 नंतर जी अर्थव्यवस्था बदलत गेली, जी समाजव्यवस्था बदलत गेली, त्याचं परिपाक म्हणजे जाती आरक्षणांतर्गत आरक्षण ही मुद्दा आलेला आहे. 1990 नंतर काय झालेलं आहे की आपण खाजगीकरणाचा स्वीकार केलेला आहे आणि त्यातला पहिला भाग काय झालेला आहे तर इथलं पब्लिक सेक्टर संपलं. सार्वजनिक क्षेत्र जे होतं ते सार्वजनिक क्षेत्र की ज्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण होतं ते गेलं. बँका गेल्या, रेल्वे गेले, महामंडळ गेले, LIC गेले, सगळं मोठं प्रमाण अगदी शाळा महाविद्यालयामधलं जे काही होतं ते खाजगीकरणाने घालून टाकलेलं आपल्याला दिसून येतं. 90च्या नंतर देशभरामध्ये मनुवादाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला, वाढत गेला आणि या मनुवादाने आंबेडकरवादाला विरोध करण्यासाठी हे सगळं घडून आणलं असं माझं मत आहे. आता याच दरम्यानच्या काळामध्ये भांडवली स्पर्धासुद्धा वाढलेली आहे आणि आम्हाला मिळालं नाही, तुम्हाला मिळवू दिलं नाही, दोन्ही गोष्टी आहे. आम्हाला मिळालं नाही अशी एक मागणी होती आणि दुसरं असं सांगितलं जात होतं की तुम्हाला मिळालं नाही, तुमचं वाट्याचं त्यांनी हिसकावून घेतलं. आता तो अहवालामध्ये जे आलेलं त्यातून गोष्टी क्लिअर झाल्याचे आपल्याला दिसून येतात. आणि त्या पुढचा भाग, या सगळ्या यातून पुढचा भाग म्हणजे जातीय अस्मिता टोकदार करून राजकारण करण्याचा भाग आला. जाती आरक्षणात अंतर्गत आरक्षण याचा एक भाग जातीय अस्मिता टोकदार करणं हा मला वाटतो. काही लोक त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बोलत आहेत किंवा त्यांचं म्हणणं जे ते वेगळं मला दिसतं, पण मला जे त्याच्यामध्ये दिसतं ते जातीय अस्मिता टोकदार करून त्यातनं हे सगळं करायचं आहे. आता हे सगळं चालू असतानाच या सगळ्यातला मूळ गाभ्याचा काय होऊ शकतो, तर माझं असं म्हणणं आहे की जाती ती तर सगळी चर्चा आपण करतोय, पण माझं व्यक्तिगत असं म्हणणं आहे की तुम्ही आरक्षणाअंतर्गत आरक्षणची म्हणणं पुढं ठेवून तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे शेड्यूल कास्ट फेडरेशन उभं केलं होतं त्यालाच तडा देत आहेत. हे माझं मत आहे. काही लोकांना पटत असेल किंवा पटणार नाही, पण माझं मत आहे. शेड्यूल कास्ट फेडरेशनची जी एक संपूर्ण देशभरामधल्या अनुसूचित जाती जमाती अनुसूचित जातीच्या लोकांची संघटनाची जी ताकद होती त्या ताकदीला अप्रत्यक्ष छेद आहे का यातून मिळतोय का हे तपासलं पाहिजे. आणि जर आपण 1957च्या लोकसभेच्या निवडणुका जर पाहिल्या तर त्यात मिळालं यश आणि त्यानंतर विघटन होत गेलेलं आणि आत्तापर्यंत आपल्याला ते पाहायला मिळून येतं. आता हे सगळं जेव्हा आम्हाला यातला वाटा नाही मिळाला, आम्ही उपेक्षित आहे, वंचित आहे, हे जे म्हणत आहे त्यांच्याशी मी सहमत आहे. त्यांना ते मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजेत हे, पण त्याला हा पर्याय नाही असं माझं मत आहे. मग आपण खाजगीकरणाला किती जणांनी विरोध केला?
माझा साधा बेसिक प्रश्न, जेव्हा देशभरामध्ये आरक्षण संपुष्टात येत होतं, खाजगीकरण येत होतं, त्यावेळी या सगळ्या मंडळींनी किती विरोध केला? समूह म्हणून किती विरोध केला, संघटना म्हणून किती विरोध केला? त्याचं उत्तर फार समाधानकारक नाही. जर तसं किंवा खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण असलं पाहिजे अशी जेव्हा मागणी आली तेव्हा त्याचं समर्थन किती जणांनी केलं? दोन्ही गोष्टी होत्या. खाजगीकरण जेव्हा वाढत होतं, आरक्षण घटत होतं, त्यालाही विरोध नाही झाला आणि खाजगी क्षेत्रातलं जेव्हा आरक्षण येत होतं त्यावेळी सुद्धा मुद्दा आलेला नाही. आता इथं जर आपण आणखी वस्तुस्थिती जर पाहिली तर फार वेगळी वस्तुस्थिती आहे. जितकं मी खरं संजयला आणि या सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो की त्या निमित्तानं एक व्यापक चर्चा या निमित्तानं होती, ती सुरुवात झालेली आहे. वस्तुस्थिती फार भयानक आहे. वस्तुस्थिती अशी आहे की शैक्षणिक आरक्षणामध्ये बौद्धांचा पुढाकार आहे, त्याचं प्रमाण जास्त दिसतं, पण राजकीय आरक्षणामध्ये काय परिस्थिती आहे? जर आपण गेल्या 10 विधानसभेच्या निवडणुका जर घेतल्या तर तुम्हाला असे असेल की बौद्धांचं राजकीय प्रतिनिधित्व नाही. आमचे मित्र कैलास सोनवणे यांनी चर्मकारांच्या राजकारणावर एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गेल्या 50 वर्षाचा त्यांनी चार्ट दिलेला आहे. चर्मकारांची असणारी लोकसंख्या आणि त्यांचं असणारं राजकीय प्रतिनिधित्व हे प्रचंड दिसतं आहे आणि दुसऱ्या बाजूला बौद्धांची असणारी लोकसंख्या आणि त्यांचं असणारं राजकीय प्रतिनिधित्व हे अतिशय कमी आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळं असं म्हणणं की जाती अंतर्गत आरक्षण मिळालं की आमचा विकास होईल, हे मला म्हणजे म्हणायला ठीक आहे, किंवा जातीवाद्यांना ते तुमच्याकडं जातीवाद्यांनी तुम्हाला खेळवण्यासाठी लॉलीपॉप दाखवणं ठीक आहे, पण आपण त्याला किती भरून जायचं आणि वास्तव काय हे मात्र समजून घेतलं पाहिजे. असाच खेळ झालेला आहे हे आपण लक्षात घ्या. मगाशी माझे मित्र माणिक सोनवणे म्हणाले की महात्मा फुले महामंडळातून अण्णाभाऊ साठे महामंडळ तयार झालं, संधी मिळाली. पण माणिकराव, मी तुम्हाला सांगतो, दरवर्षी बजेटच्या आदल्या दिवशी सांख्यिका प्रकाशित होते आणि गेल्या 10 वर्षाच्या सांख्यिका माझ्याकडे आहे. मी अगदी आवर्जून बजेटच्या सगळं बारकाईने बघत असतो. त्याच्यामध्ये जे आकडेवारी दिसतात ते फार भयानक आहे. गेल्या 5 वर्षामध्ये हे जे आहे चर्मकार महामंडळ म्हणजे रोहिदास महामंडळ, वर्षाला किती कर्ज वाटप झालेली आहेत? तर वर्षाला 30 ते 35 वाटप झालेली आहेत आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते महामंडळ आहे. म्हणजे सरासरी सर एक ऑफिस एक कर्ज देतं, एक कर्ज देतं. तुम्ही जे अण्णाभाऊ महामंडळाचं म्हणताय त्या महामंडळाचे भ्रष्टाचार किती झाला आणि तो माणूस कुठे गेलेला आहे याच्यावर आपण बोललं पाहिजे.
हे आपण बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्यांच्या पाठीमागं देशभरामधल्या अनुसूचित जाती जमातीचं ऐक्य फोडण्याचा एक मार्ग आहे असं मला वाटतं. अनेक चर्चेचे मुद्दे आहेत, पण घड्याळाचा काटा पुढे जातोय, मी इथं थांबतो. मला असं वाटतं की प्रामाणिकपणे असं वाटतं की या सगळ्यांवर चर्चा आपण करावी, त्यातले जे बेसिक मुद्दे आहेत या मुद्द्यांचा विचार करावा. परंतु या मुद्द्यांचा विचार करत असताना सामाजिक एकोपा आणि मुख्य म्हणजे अनुसूचित जाती जमातीची जी असणारी एकजूट आहे त्याला धक्का बसणार नाही याची आपण सगळ्यांनी खबर घ्यावी. धन्यवाद.